नमस्कार मित्रांनो, मी आपला शुभचिंतक Baliram chate आणि आज आपण पाहू शकता आपल्या पाठीमागे ट्रॅक्टर आहे आणि आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो ट्रॅक्टरवरच आहे. तर पाहू शकता की केंद्र शासनानं आणि इन्शुरन्स कंपन्यांनी एक नवीन नियम काढलेला आहे. तर पाहू शकता की तो नियम कोणता आहे. तर त्यांनी एक ट्रॅक्टरवरती एक नवीन नियम लागू करण्याचा एक त्याचा धोरण चालू आहे. तर तो नियम कोणता, तर पाहू शकता की एक ब्लॅक बॉक्स. तर ब्लॅक बॉक्स म्हणलं की तुमच्या मनामध्ये एक विचार येतील की ब्लॅक बॉक्स नेमकं काय आहे आणि जी पी सिस्टीम. तर ब्लॅ ब्लॅक बॉक्स म्हणजे ई डी आर. तर ब्लॅक बॉक्स म्हणजे त्याच्यामध्ये मायक्रो सिस्टीम सगळी आहे, इलेक्ट्रॉनिक सिस्टीममध्ये त्याच्यामध्ये टोटल डाटा जतन केला जातोय आणि ती ब्लॅक बॉक्स फक्त भारतामध्ये फक्त विमानातच वापरला जातोय, त्याच्यानंतर कुठल्याच वाहनामध्ये वापरला जात नाही. त्याचबरोबर त्यांनी केंद्र शासनाने ठरवलेलं आहे की ब्लॅक ट्रॅक्टरचा मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे असं शासनाचं मत आहे आणि त्यामुळं जीवितहानी होत आहे आणि इतर लोकांचे पण ॲक्सिडेंट होऊ नयेत म्हणून शासनानं निर्णय घेतलेला आहे की पाहू शकता ट्रॅक्टरला टोटल जेवढे काही जुने ट्रॅक्टर आहेत, ट्रॉली आहे आणि जे नवीन ट्रॅक्टर आहे त्याच्यामध्ये जी पी एस सिस्टीम आणि ब्लॅक बॉक्स बसवण्यास ठरवलेलं आहे. तर ब्लॅक बॉक्स ट्रॅक्टरला बसवण्याचं नेमकं कारण काय, तर त्याचं शासनाचं आणि इन्शुरन्स कंपन्याचं म्हणणं आहे की ब्लॅक बॉक्स बसवल्यामुळं ट्रॅक्टरची स्पीड नेमकं किती होती आणि ट्रॅक्टर कोणत्या अवस्थेत चालत होता, ट्रॅक्टरमध्ये लोड किती होता, ट्रॅक्टर शेतामध्ये होता का, कालव्यामध्ये पलटी झाला का, नेमकं कुठं पलटी झाला, कशा पद्धतीने पलटी झाला, नेमकं ॲक्सिडेंटमध्ये चुकी कुणाची होती, ट्रॅक्टर लेफ्ट साईडला होता का राईट साईडला होता, त्याच्यामधून त्याला टोटली डाटा त्या ब्लॅक बॉक्समध्ये जतन करून सेव्ह होणार आहे आणि ते इन्शुरन्स कंपन्या तो ब्लॅक बॉक्स ओपन करून त्याच्यामध्ये ओळखणार की नेमकं चुकी कुणाची आहे आणि नंतरच त्याला तो इन्शुरन्स देणार. तर मला वाटतं की समजा ट्रॅक्टरवाल्याचा नेमकं ह्याच्यामध्ये कितपत फायदा आहे तो त्यालाच माहीत. आणि समजा शेवटी हा हे जे कायदा आहे तो बंदसुद्धा करू शकता ट्रॅक्टरवाल्यांनी सगळ्यांनी एकजुटीने जर केलं तर, आणि जर फायद्याचं असलं तर हा हा सुद्धा लागू होऊ शकतोय. आणि हा ब्लॅक बॉक्स आणि जी पी एस सिस्टीम तर फक्त बसवण्यासाठी आणि सगळ्याला बंधनकारकच राहील ला नियम लागू केल्याच्या नंतर. आणि जो जी पी एस सिस्टीम आहे त्याला खर्चा आणि ब्लॅक बॉक्सला खर्च येणार आहे पंचवीस ते तीस हजार रुपये आणि ते आपल्या ट्रॅक्टरवाल्याच्या खिशाला झळ लागणार आहे. जय हिंद, धन्यवाद.